बघा, जर दोन किलो धातूत ज्यापैकी एक छेद तीन जस्त व उर्वरित तांबे असेल, हे तीन किलो धातूमध्ये मिसळले ज्यामध्ये एक छेद चार जस्त व उर्वरित तांबे असेल तर मिश्रणातील जस्त तांबे यांचे गुणोत्तर किती असेल असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, प्रश्न लगेच सापडतो. हे वारंवार सांगणं यासाठी की दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न असंख्य लेकरं विचारतात. तुम्ही जे प्रश्न विचारता ते ऑलरेडी अपलोड असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. प्रश्नामध्ये थोडंसं वाक्यरचना गोंधळात टाकणार, लक्ष द्या. हे दोन किलो धातू ज्याच्यामध्ये एकशे तीन जस्त आणि उर्वरित तांब आहे, एक दुसरा धातूचा गोळा आहे तीन किलोचा ज्याच्यामध्ये एक छेद चार जस्त उर्वरित तांब आहे. हे दोन्ही धातूंपासून एक नवीन एक धातूचा संमिश्र गोळा बनवला तर त्या नवीन बनलेल्या गोळ्यामध्ये जस्त आणि तांबे यांचं प्रमाण किती असा प्रश्न विचारला. धातूचा हा प्रारंभीचा मूळ गोळा दोन किलोचा ज्याच्यामध्ये गणित म्हणते की एक छेद तीन जस्त, एक छेद तीन काय आहे जस्त आहे आणि उर्वरित तांबे. मग हे जस्त किती बाबा, दोन किलोच्या एक छेद तीन किती, दोन गुणीला एक छेद तीन अशी मांडणी. हे दोन एक सोबत गुणीला अर्थात दोन छेद तीन किलो जस्त आहे. मग तांब किती पहिल्या या दोन किलो धातूच्या गोळ्यामध्ये, त्याच्या उत्तरासाठी एकूण धातूचा गोळा याच्यामध्ये तांब किती बाबा हा प्रश्न.
दोन किलो हा धातूचा गोळा, त्याच्यामधून दोन छेद तीन किलो वजन वज वजा करा, हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक बनला. याचं अंशाधिक रूपांतरण करून उत्तराप्रत पावलं टाका. जसं की तीन दोन्ही सहा वजा दोन छेदस्थानी छेद जसाच्या तसा. पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाना छेदाने पूर्णांकाला गुणणे, वजा असेल अंश वजा करणे, अधिक असेल अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडणे. म्हणजे तीन दोन्ही सहा आणि हे अंश वजा छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे अंशातील वजाबाकी चार छेद तीन किलो हे काय आहे? लक्ष द्या, तांब आहे. या पहिल्या गोळ्यामधले हे जस्त आणि तांब्याचं प्रमाण आपण काढलं. आता गोळा दुसरा, याला गोळा धातूचा गोळा एक म्हणा. आता दुसरा गोळा धातूचा तीन किलोचा आहे लेकरांनो. हा धातूचा गोळा दुसरा तीन किलोचा, लक्ष द्या. या धातूच्या गोळ्यामध्ये गणित म्हणते की जस्त किती आहे? तीन किलो धातूमध्ये मिसळलं, म्हणजे हे पहिला धातू वितळून दुसऱ्या धातूमध्ये वितळवला, दुसऱ्या धातूमध्ये जस्त आणि तांबे याचं प्रमाण इथं दर्शवलं. मात्र थोडीशी वाक्यरचना बिघडवल्यामुळं गोंधळात जीव पडला. लक्षात, दुसरा धातूचा गोळा तीन किलोचा आहे, ज्यामध्ये एक छेद चार जस्त, मग एक छेद चार जस्त आहे. गोळा तीन किलोचा, एक छेद चार जस्त म्हणजे किती जस्त? तीन किलोचे एक छेद चार किती असा प्रश्न मनाला विचारा. लक्ष द्या, हे तीन एक सोबत गुणीला म्हणजे तीन छेद चार किलो या तीन किलो धातूच्या गोळ्यामध्ये तीन छेद चार किलो जस्त आहे. बर सर, याच्यामध्ये तांब किती हा प्रश्न लक्ष द्या, याच्यामध्ये तांब किती सर? तेव्हा तीन किलोचा हा गोळा याच्यामधून तीन छेद चार किलो असलेलं जस्त वजा करा, पूर्णांकयुक्त अपूर्णांक अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण, चार त्रि बारा वजा तीन छेदस्थानी चार, अर्थात बारातून तीन गेले नऊ छेद चार किलो हे या तीन किलोच्या गोळ्यामध्ये असलेलं तांब आहे. आता हे दोन गोळे एकंदरीत वितळवले आणि यापासून एक नवीन गोळा तयार केला. त्या नवीन तयार झालेल्या गोळ्यामध्ये जस्त आणि तांबे यांचं गुणोत्तर किती असा प्रश्न विचारला. मग इथं जस्त आणि हे तांब, गोष्टी लक्षात घ्या. जस्त कोणतं हे? पहिल्या धातूच्या गोळ्यामध्ये जस्त दोन छेद तीन किलो आहे सर, मग हे दोन छेद तीन. दुसऱ्या धातूच्या गोळ्यामध्ये जस्त किती आहे? तीन छेद चार. गोष्टी लक्षात येत असाव्या. पुढे चला. पहिल्या धातूच्या गोळ्यामध्ये तांब चार छेद तीन सर, दुसऱ्या धातूच्या गोळ्यामध्ये तांब नऊ छेद चार सर. हे जे दोन अपूर्णांक बनले इथं आणि इथं, यांची बेरीज करा. अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून इथं सुद्धा छेद विभिन्न, इथं सुद्धा छेद विभिन्न आहे. लेकरांनो लक्ष द्या. कसा करायचा छेद समान? या छेदाने या अंशाला गुणा चार दोन्ही आठ, अधिक चिन्ह मांडा, तीन तिरी नऊ या छेदाने या अंशाला, छेदस्थानी छेदा छेदाचा गुणाकार म्हणजे चार तिरी बारा. इथं सुद्धा तीच प्रोसेस, चार चूक सोळा अधिक तीन नम सत्तावीस, छेदस्थानी चार तिरी बारा, आठ नऊ सतरा छेद बारा हे नवीन तयार होणाऱ्या धातूच्या गोळ्यामध्ये असलेलं जस्ताचं प्रमाण. मग आता सत्तावीस आणि सोळा ही बेरीज, सत्तावीस आणि दहा सदोतीस आणि सहा त्रेचाळीस, छेदस्थानी बारा. हे नवीन तयार होणाऱ्या धातूच्या गोळ्यामध्ये असलेलं तांब्याचं प्रमाण, त्यांचं गुणोत्तर काय हा प्रश्न सोडवायचा कसा? तर लेकरांनो लक्ष द्या. आता आम्ही उत्तराप्रत चाललो. सतरा छेदस्थानी बारा आणि भागीला हे दोन पद गुणोत्तर स्वरूपामध्ये, रेशोमध्ये आहे, गुणोत्तर स्वरूपात आहेत. याचाच अर्थ हे दोन पद भागाकारात आहेत असं म्हणायला हरकत नाही, असाच त्याचा अर्थ असतो. म्हणून याची मांडणी सात सतरा छेद बारा भागीला त्रेचाळीस छेद बारा अशी संयुक्त अपूर्णांकामध्ये करावी लागते. लेकरांनो लक्ष द्या. आणि या संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकातील छेदातील छेद हा अंशामध्ये गुणीला घ्यावा लागतो. आता याची दुसरी स्टेप पुढे घेतो. हा सतरा छेद बारा सोबत येताना हे बारा गुणीला स्वरूपात छेदस्थानी फक्त त्रेचाळीस उरले, म्हणजे बाराला बारा काय झाले हो, खलास झाले सर. आता यातली स्टेप राहिलेली समोर घेतो, हे लक्ष द्या, खाली जागा नाही म्हणून. मग आता इथं राहिले अंशामध्ये सतरा आणि छेदामध्ये त्रेचाळीस. हे या तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो काय हो उत्तर. पोरं मला म्हणतात सर याला काही शॉर्ट नाही का, याला शॉर्ट नाही का सर? मला तरी माहित नाही लेकरांनो. मी तुम्हाला एवढं म्हणेन की स्पर्धा परीक्षा एकंदरीत तुमच्या सर्व मानसिक क्षमतेची परीक्षा घेत असते. आम्हाला सगळ्याच गोष्टी प्रसंग अवधान, पेपर कसा सोडवायचा हॉलमध्ये प्रत्यक्षात, पेपर सोडवत असताना आमची मनस्थिती काय असावी, सोप्या प्रश्नांना आम्ही कसा न्याय द्यायचा, थोड्याशा मध्यम लेंदी असलेल्या प्रश्नाला आम्ही कसा न्याय द्यायचा, काही प्रश्न अगदी खूप हार्ड लेंदी असतात त्यांना कसा न्याय द्यायचा, हे सगळं कसब, हे सगळं कौशल्य तुमचं तपासून पाहण्याचं काम स्पर्धा करत असते. प्रत्येकच गोष्टीचा शॉर्ट एखाद्या वेळेस असेलही तर मला म्हणायचं नाही, असू शकते, परंतु माझं हे समजावून सांगणं तुमच्या हितासाठीचं की तुमच्या डोक्यामध्ये हे कसे आले ते कसे आले बाबा, हे असं कसं केलं, या उद्देशानं मी हे थोडंसं माझे गणित लेंदी असतात. काही काही पोरं कॉमेंटच्या माध्यमातून सर हे परीक्षेमध्ये असंच स्टेप बाय स्टेप सोडवायचं का, लक्षात घ्या. सोप्या प्रश्नावरचा वेळ वाचून अवघड प्रश्नाला ज्याला पुरेसा वेळ देणं जमतं तो स्पर्धेमध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. मी तुम्हाला गणित शिकवायला लागलो म्हणजे मला स्पर्धेचं काही माहीत नाही असं नाही लेकरांनो. दोन हजार आठ मध्ये मी पी एस आय क्वालिफाय झालो होतो. माझे वडील म्हणले बाबा तू शिक्षक आहेस, पवित्र क्षेत्र आहे, म्हणजे ते पी एस आय पोलीस प्रशासनाचं पद त्याच्यामध्ये पावित्र्य नाही असं नाही. माझ्या वडिलांचा आग्रह, तू शिक्षक झाला याच क्षेत्रामध्ये राहा. मी स्वतः लेकरांनो दोन हजार चौदा पर्यंत ह्या एक्झाम दिल्या, P S I, sale tax officer, राज्यसेवा. मला हे म्हणायचं नाही तुम्ही शॉर्ट बघू नका, परंतु त्या मागचं पार्श्वभूमी बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड तुम्हाला कळावं हा माझा उद्देश. म्हणून माझ्या ह्या प्रोसेस थोड्याशा लेंदी असतात. सर याच्यावर काही शॉर्ट नाही का? तुमचा आग्रह ठीक आहे, परंतु मला तरी त्याबाबत तेवढं नाही कळत पोरांनो. प्रस्तुत प्रश्नामध्ये जस्त आणि तांबे यांचं गुणोत्तर किती असा प्रश्न विचारला होता, त्याचं उत्तर सतरा त्रेचाळीस. याला असं सुद्धा मांडता येते लेकरांनो, सतरा छेद त्रेचाळीस म्हणजे सतरा त्रेचाळीस. लक्ष द्या, रेशोमध्ये असलेले पद अर्थातच भागीला अशा स्वरूपात मांडणी केली तरी चालत असते. जस्त तांबे यांचं गुणोत्तर किती? सतरा त्रेचाळीस. ओके, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्या समोर उभे निमित्त म्हणून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. या लेकरांचं संघटन करण्यापाठीमागचा महत् उद्देश असा की विविध जिल्ह्यातील लेकरं म्हणजे विविध प्रश्नपत्रिका अर्थात विविध प्रश्नांचा सराव ज्यावेळी तुम्ही जोरकसरित्या करता त्यावेळेस यश तुम्हाला मनातून नाही काळजातून सलाम केल्याशिवाय राहत नसते. हा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून आम्ही अनुभवतोय.
कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये तुम्ही सुद्धा सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. गुणोत्तर प्रमाण मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.